आज होतं लक्ष्मीपूजन. मग काय सगळी क्लिनिंग करून घेतली, झाडू पोछा करून घेतला, बाहेरचे अंगण वगैरे सगळं धुवून घेतलं आणि बाहेर एक छोटीशी रांगोळ काढली. म्हणलं मोठी रांगोळ नंतर दुपारच्या पुढून काढावी, अगोदर स्वयंपाक वगैरे आवरून घ्यावा. मग स्वयंपाकात काही नाही, दोडक्याची भाजी, चपाती, भात, वरण असं करून घेतलं आणि लवकरच आम्ही पण जेवण करून फराळाला लागावं म्हणून विचार केला. जेवण झालं आमचं, मग मस्तपैकी चहा केला आणि छान गप्पा मारत आमचं चहा पिणं चालू होतं. त्यानंतर बाहेर आम्ही यांना सांगत होतो की तोरणासाठी आंब्याची पानं आणा, फुलं आणा. यांची टाळाटाळच चालू होती.
केव्हा असंच होतं म्हणून सांगायला.
म्हणलं की बरं ठीक आहे, अगोदर उठणं वगैरे लावून आंघोळ करून घ्या.
किती घाई बरं. केव्हा असंच होतं.
विचार होता की स्वयंपाक लवकरच आवरून घ्यायचा, कारण नंतर लक्ष्मीची पूजा, दिवे हे ते बरंच काम असतं आणि मग स्वतःला तयार व्हायलाही रे वेळ भेटत नाही, म्हणून आम्ही ते लवकर आवरून घेतलं.
दोन ग्लास घेते. हो, खूप होऊन जाईल ग.
पुरणाला बस होतंय ना पुरणपोळी.
हो हो, बस बस. काय घरचेच आपण तेवढे. हं.
फिल्टर घ्यायला पाणी
हो हो. सकाळी पाणी भरलं नव्हतं ग, आपण मोटर ऑन करून घ्यावं लागेल पाणी स्वयंपाकाला.
करते, पुरण लावून जाते.
हो हो.
आमटीलाही लागेल ना पाणी, जास्त टाकू?
जास्तच टाक. हो, एक विजिल झाले की मग काढता येते. असं सोपं जाते ग.
असंच ठेवू?
म्हणजे अं, कुकरमध्ये आपण एक विजिल असं येईपर्यंत ठेवलं ना, पाणी काढून घेतलं ना, होऊन जाते बघ.
ठीक आहे.
लवकर येते पाणी, पण थोडं लक्ष ठेवावं लागते.
हां, जास्त शिजून गेलं की काय करणार.
<laughs> एक वेळेस झालं तर असं तिला तिला ठेव.
पण आमटीची मजा असं कांदा भाजून टाकलेलं.
भाजूनच.
हं
का बघ फक्त. हां ठीक आहे, झालं. बस काढून घेऊया. लागेल का पाणी आमटीला की बस होईल?
नाही, बरंच निघते.
बरं स्वाती,
हो हो.
ते कुकरमधलं हेच एक प्रॉब्लेम असते बघ, ओतताना थोडं. हम्म. अजून लागणार नाही आता आमटीच बघ, बस होईल ना आमटी तेवढी.
आपण घरचेच आहो ना.
हो हो. ते वाफेवरच होऊन जाईल आता. एक अ, थोडं एक पाच मिनटं असं ठेवलं ना की मग साखर टाकून देतो.
हो
पुरण झालं ना की मग बाकीचा स्वयंपाक काही वाटत नाही बघ गं, लवकरच होऊन जाते.
हो, आवरायला इझी जाते, पूर्णाचाच कुटाणा असते.
पुरणाचा ते एक एक वेळेस ते घट्टन पातळ ते कसं हेच असते, टेन्शनच असते.
हां, पातळ झालं ना त्याचं टेन्शन तर इतकं, मग एखाद्या कपड्यावर टाका, त्याला फॅन खाली ठेवा, तसं होऊच नाही.
<laughs> लई असते ते. दुष्काळात तेरावा महिना <laughs> वाटतंय तेव्हा.
खरंच खरंच. लावून टाकते आता फॅन, शिजत राहत.
हो हो, ठीक आहे. हं. लक्ष ठेव, पण एक विसिल झाले की बस होईल.
हो
मी भांडे वगैरे आवरून घेते.
हो ठीक. असं टोमॅटो भाजून याला वाटून घ्यायचं आणि हे टोमॅटोवरचे जे साल आहेत ना ते काढून टाकायचे आणि वाटून जेव्हा आमटी फोडणी देतो ना आपण, म्हणजे कोणी आमटी म्हणतं, सार, कोणी कढी, त्यात हे टाकायचं, भारी लागते.
आमटीसाठी मी काळा मसाला घेतलेला आहे. हा मसाला आम्ही घरीच बनवतो. यात खडे मसाले आणि खोबरं खोबरं चांगलं भाजून घेऊन सगळं दळून घेतलेलं आहे. तर हा मसाला यूज करत आहे मी. परत हे कांदा कांदा चांगला भाजून घ्यायचा. चुलीवर खूप छान भाजतो, पण गॅसवर आता आपल्याला लसण घेतलेला आहे. लसण आणि जिरे, लसण थोडं जास्त प्रमाणात घ्यायचा आणि जिरे वाटून घेतले. कढीपत्ता थोडा, टोमॅटो चांगले भाजून घेऊन वाटून घ्यायचे. चला मग आता आमटीला फोडणी देऊया. तर प्रत्येक सणाला पुरणपोळी, आमटी, भात या हा स्वयंपाक असतो, पण इकडे तेलंगणात नसतो हा. आणि त्यांच्यासाठी हे आमटी पोळ्या खरंच वेगळ्या आहे. गरम झालंय, त्यात मी जिरे टाकत आहे. जिरे चांगले तड तडले ना, नंतर लसण टाकायचा. लसण चांगला भाजू द्यायचा. असा लसूण भाजणं झालाय, यात मी कढीपत्ता टाकत आहे आता. त्यानंतर कांदा, भाजलेला कांदा कांदा भाजलाय. आता मी टोमॅटो टाकायले भाजलेलं. हे अगोदरच भाजलेलं आहे म्हणून याला वेळ लागत नाही टोमॅटोला. त्यानंतर हा काळा मसाला. कुणी कुणी हा काळा मसाला जे आपण आमटीसाठी पाणी काढलेलं असतं ना त्यातच टाकते. यात आता लाल तिखट टाकत आहे मी. हळद उगाच चिमूटभर टाकायची. लास्टला मी मीठ टाकत आहे. नंतर चवीप्रमाणे मी लागलं तर टाकेल. त्या आमटीसाठी काढलेलं पाणी थोडंसं आधी टाकून पटकन झाकून घ्यायचं, म्हणजे त्याचा वास बाहेर जाणार नाही. त्याला पाणी होतं ते सगळं टाकून द्यायचं. ही आमटी जेवढी पातळ झाली ना तेवढी छान लागते. आमटी उकळेपर्यंत पुरणाची काय हाल आहे ते बघूया. डाळ छानपैकी शिजली आहे आता. आता यात साखर टाकून मी शिजवायला ठेवील आणि नंतर तळल पुरण. चार वाट्या डाळ घेतली होती या वाटीनं. तुम्ही चार वाट्याही टाकू शकता आणि तुम्हाला जास्त स्वीट नको असेल ना तर थोडं कमी म्हणजे साडेतीन वाट्यापर्यंत टाकू शकता. मी आता चार वाट्या साखर टाकत आहे. आणि हे शिजवताना ना थोडी हळद यात टाकायची, म्हणजे त्याचा कलर एकदम छान येईल पुरणाचा. तर यातच मी थोडी हळद टाकत आहे. जास्त करून कोणी नाही टाकत हळद, पण खरंच हळद टाकल्यास पुरण एकदम छान दिसतं. अशा प्रकारे एकदा मी मिक्स करून घेईल आणि नंतर गॅसवर ठेवते याला.
आणि पुरण शिजवताना जी डाळ उडती ना ती खूप भयानक पोळती बरं. जसं जसं ते शिजतं ना तसं तसं ते उडत राहतं, म्हणून जपून करावं लागतं. शेवटी
केला सगळे कलर्स वेगळे? नाही नाही, सगळे मिक्स करून टाकला. मी तुला काय सांगितले होते? ते सगळे कलर्स वेगळे कर. येल्लो परत व्हाईट ते आहेत ना, सगळे कलर्स वेगळे कर आणि एक एका माठात एक एक कलर टाक.
पाणी टाकू ह्याच्यावर.
पाणी नाही रे, कलर्स म्हणलं ते.
ते कलर्स येल्लो केलून
येल्लो वेगळे, व्हाईट वेगळे. तुला दाखवू का? असे वेगळे करायचे आता. हां, पिंकवाले आता.
टाकू.
हां, एका माठामध्ये टाकून दे छोटूशा. हां, व्हेरी गुड. ओके, कळलं का आता गेम?
मग दोन मिक्स केलं.
काय केलं? मिक्स केलं? दाखव कोणते कलर.
इथं ताईचं पुरण दळणं चालू आहे. हे बघा पुरण किती छान दिसायला हळद टाकल्यामुळे येलो येलो. पुरण पात्र नाही आहे, आम्ही हेच यूज करतो, ही चाळणी. खाली पण छान. ताई दाखवा थोडं, छानपैकी कलर आलाय पुरणाला. थोडंसं करपलं होतं, जास्त नाही.
पण याच्यानं छान होते का, थोडं सोपं जाते.
हो, पुरण पात्रापेक्षा हेच सोपं खरंच.
फास्टही होते आणि ते एकीला जमते.
हां
पुरण पात्राला दोघी लागते, तसं धरायचं एकीला करायचं.
हो हां.
ह्याला काय नाही, सोप्या पद्धतीने होऊन जातं.
इथं कुठं आलात?
मध्ये करम ना गेलं. तुला बोलवलं एक दोन वेळेस, स्वाती स्वाती म्हणलं, पुरण झालं दळणं. मग म्हणलं आता चला आपणच बाहेर जाऊ पीठ घेऊन.
बरं आहे, ठीक आहे ना.
हळद
दोघी मिळून पीठ चोरला असतो, दोघी मिळून रांगोळ काढला असतो.
टाइम बचत. याच्यात थोडी हळद टाकली बघ, किंचित हळद आणि मीठ.
काय टाकलं? हळद टाकलं.
चला तिंबून टाकते
ठीक आहे. थोडं ऑइल पण टाका, पोळ्या छान होतात.
आताच. किती मिळेल
आत्ताच टाकायचं.
परत जावं लागेल मध्ये.
स्वयंपाक अर्धा झालाय, अर्धा बाकी आहे. आता रांगोळी चालू आहे. रांगोळीनंतर देवीची पूजा वगैरे मांडणं, रेडी होणं, भरपूर काम आहेत, म्हणून रांगोळी स्पीडमध्ये काढणं चालू आहे. त्यांचे ब्लाऊज शिवून नाहीत,
नेक्स्ट टाइम आपल्याला लवकर घ्यावं लागतं बघ स्वाती. दिवाळी म्हणून काय असं दिवाळीलाच घ्यायला जमत नाही बरं.
म्हणजे थोडं आठ दहा दिवस आधी तरी ब्लाऊज तरी शिवून घेतलं पाहिजे.
पण आता ते साडी कोणती नेसायची ते सांग आता मला.
आतासाठी बघ, जा तुम्ही तुमची शोधा आणि माझी शोधा कबडमध्ये. जा बरं, मी रांगोळी होईपर्यंत ते करा जा.
जा जा जा, पटकन जात आहे.
मीच रांगोळी काढलेली परवडते वाटायला, तुझी चॉईस छान आहे थोडं.
नाही नाही नाही, मला विचारा तुम्ही. साड्या तर बदलणार नाहीत ना आपल्या.
नाही पण सांग ना कोणती नेसायची काय?
जा, दोन दोन ऑप्शन आहे. किती छान यूज व्हायलेत ताई. हां, छान आहेत.
हो ग, नाही तर ते टेन्शनच होता.
मोठे पण घेऊ शकतो आपण.
हो
छोटा तरी थोडंसं हार्ड जाईल, पण मोठं छान वाटेल अजून.
हां हो,
बघा ना, नेक्स्ट डे हे उच उचलून कुठेही ठेवू शकता.
सुंदर वाटायलेत पण है ना.
खाली फोटो काढ.
हां, अब कोण घेऊन दिले फटाके? खूप आणला? किती आणला सांगा. एक एकदाच नाही.
हॅलो.
खाली सगळीकडे दिवे लावून घेतले. ते झाल्याच्या नंतर टेरेसवर दिवे लावून यावं म्हणलं, पण खालूनच लावून नेलं तर विजतील म्हणून वर जाऊनच दिवे लावले आणि सगळ्या वॉलवर अवतीभोवती सगळीकडे दिवे ठेवले. इतकं छान दिसत होतं घर आज. सगळीकडे दिवेच दिवे दिसत होते, त्या दिव्याचाच प्रकाश होता. मग आरती करून घेतली.
सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, स्मरण मात्रे मन, कामना पुरुषी. जय देव.
चतुरानने कश्चित कर्मांच्या ओळी लिहिल्या असतील माते माझे निजबाळी, कुसोनी चरणातळे पदसुमने क्षाळी, मुक्तेश्वर नागर क्षीरसागर पारी.
कर्माच्या लिहिल्या असतील माते माझे कुसुम चरण मुक्तेश्वर नागर सागर. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी.
वससी व्यापक रूपे तू
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
भवं भवानी
सहितं नमामि. वंदीन चरणा डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळ देवाने नमः.
डोळ्यान पाहिन प्रेमी आलिंगन आनंद पूजन भावे विठ्ठल रखुमाई
विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई, विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई.
पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान गोपाल कृष्ण भगवान की माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. कपिवर्य महारुद्र हनुमान की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. पार्वतेशपते हर हर महादेव. बोलो रे भाई सब संतन की जय.
आरती वगैरे करणं झालं, मग पटापट पोळ्या टाकून घेतल्या. ताईनं तिकडं सगळ्यांना जेवाय वगैरे वाढलं आणि असा गेला आजचा आमचा दिवस आणि अशी झाली आमची पूजा. चला बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आणि हो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाय.